साहेब आज जालन्यातल्या ज्या नागरिक समस्या आहे आणि ग्रामीण शहरातल्या ज्या नागरिकांच्या समस्या आहेत त्यासाठी काँग्रेसकडनं मोर्चा काढण्यात आला जिल्हाधिकाऱ्यांना का निवेदन देखील देण्यात काय नेमकी मागण्या होत्या आणि जिल्हाधिकाऱ्यांनी काय का शिकलं हे बघा शेतकऱ्यांसाठी जे अनुदान आलेलं आहे त्या अनुदानचे पैसे येऊन लोकांना भेटत नाही त्याबद्दल शासनाचे जे नवीन घरकुल योजना आहे त्याबद्दल आमची निवेदन आहे आणि नागरिक समस्या आपली जे जालन्याची त्यात आमच्या घंटागाडी वेळेवर येत नाही कचऱ्यासाठी गार पडलेले आहे आज पाणीचं काही नियोजन नाही ह्या विषयावर चर्चा झालेली आहे आणि मी आम्ही कलेक्टरला सांगितलं आपण स्वतः दोन चार दिवस अगोदर मोटरसायकलवर तुम्ही तिरफंट मारणार तुम्हाला सेवा सेवाचं दिसलेली आहे म्हणजे जालन्याच्या तीन लाख लोकांना कोणत्याही प्रकारची नागरिक सुविधा भेटत नाही महानगरपालिका फक्त नामासाठी झालेली आहे पण त्याचं प्रत्यक्ष नगर महानगरपालिकेसारखं काही काय काम होत नाही त्यावर आपण लक्ष द्यावं म्हणून आम्ही निवेदन करतो साहेब सप्टेंबर महिन्याचं जे अतिवृष्टी जाण झालेलं शेतकऱ्यांचं चारशे बारा कोटी शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग मी तुम्हाला तेच म्हणतो ना मी आमचा पहिला प्रश्न आहे की अनुदानच्या परीक्षा येऊन शेतकऱ्यांना का भेटत नाही प्रॉब्लेम काय चार चार पाच पाच महिने झाले पैसे येऊन पडलेले तुम्ही देत काय नाही असं मी त्यांना बोललो असा ना का तर नाही ना की तो भाजपवाला आहे सेनावाला त्यालाच भेटला पाहिजे काँग्रेसवाले असा नाही प्रत्येक जे नागरिक आहे जे शेतकरी त्याला भेटला पाहिजे असं आम्ही त्यांना निवेदन दिलेलं आहे दुसरा प्रश्न मंत्री धनंजय मुंडे जे त्यांनी राजीनामा गे। आज गेला आहे तसं बघताय बघा जेव्हा मत्सद योगेचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाली आणि ते हत्या जाऊन आज ऐंशी दिवस पेक्षा जास्त दिवस उघडलेले आहे आणि प्रत्येक जिल्ह्यात प्रत्येक तालुक्यात मोर्चे निघले आधी त्यांना शहरात कुठंतरी कुपोषणाने तिकडे जाणार ही यांची हकालपट्टी तेव्हाच केली पाहिजे फार उशीर केला म्हणजे एका प्रकारचे त्याने हा प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला पण जनता जनार्दनने जे लढा दिला आपल्या महाराष्ट्राचे त्याने हा न्याय भेटले पण पूर्वी भेटला पाहिजे होतं पण उशिरा भेटतो काल जे फोटो व्हायरल झाले त्यामुळे अक्षरशः महाराष्ट्र हजार त्यानंतर सरकारला उशिरा जागा असं वाटतं तुम्हाला मला काय वाटतं सरकारला सर्व सर्व माहीत असतात काही एजन्सी असतात सरकारची त्यांना सर्व माहीत असतात पण आता अधिवेशन आला आणि आता जनता उद्रेक होऊ लागली ना आता याचा परिणाम आपला जिला परिषद आणि नगरपालिका होईल म्हणून त्यांचा राजीनामा देतात सर मानिका कोखाटे हो होते उद्या कोटात आहे ना कोट काय दिसले त्याच्यावर मग ते बस